बुद्धधम्मातीलविशिष्टभिक्खु भिक्षुनी उपासक उपासिका.
Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
धम्मसेनापती महामोग्गलान. राजगृहाजवळचे कोलित गाव हे महामोग्गलानची जन्मभूमि. गावाच्या नावावरून सर्वजण त्यास कोलित या नावानेच बोलवित. भदंन्त महामोग्गलान यांच पूर्वीच नाव कोलित असं होतं. ऐंशी अग्रश्रावकांपैकी ते एक अग्र होते. ते खूप प्रतिभासंपन्न होते. ते महारिद्धीमान होते. ते रिद्धीमध्ये अजोड व अतुलनीय होते. ते आपल्या धम्ममय रिद्धी सामर्थ्याने लाखो करोडो जैन व ब्राह्मण लोकांना बौद्ध अनुयायी बनवत. त्यामुळे ब्राह्मण व जैन साधू त्यांचा द्वेष करत होते. राजगृहाजवळील सधन ब्राह्मण कुळात ते जन्माला आले होते. राजगृहात राहणाऱ्या प्रसिद्ध संजय वेलपट्टीपुत्राचे ते आणि त्यांचे मित्र सारिपूत्त शिष्य होते. मात्र संजयच्या धर्माच्या अभ्यासाने त्यांच्या मनाला शांती मिळली नाही. तेव्हा इतर पंथाच्या श्रमणांशी धर्मचर्चा करून आपल्या (सारिपूत्त) दोघांपैकी एकाला जरी ख्या मार्गाचा बोध झाला तर ताबडतोब दुसऱ्याला सांगावा. त्यानुसार दोघांनाही त्या पंथात जायचे असे ठरविले. तथागतांनी वाराणसी येथे धम्मचक्राची स्थापना करून भिक्षूंना धम्मोपदेशासाठी चारही दिशांना पाठविले. नंतर ते उर्वेलेला आले. तेथे आल्यावर उर्वेलकाश्यप, गयाकाश्यप व नदीकाश्यप या तीन प्रसिद्ध जटिल बंधूंना व त्यांच्या पंथातील सर्व जटिलांना भिक्षू केले. या मोठ्या भिक्षू समुदायासह तथागत राजगृहाला आले. एक दिवशी अश्वजित नावाचा भिक्षू राजगृहात भिक्षेसाठी फिरत होता. त्याचा प्रसन्न चेहरा पाहून सारीपुत्ताच्या मनात त्याच्याबाबत आदर उत्पन्न झाला. भिक्षेच्या वेळी प्रश्न विचारणे त्याला बरोबर वाटले नाही. तो काही एक बोलता अश्वजितच्या पाठोपाठ चालत राजगृह शहराबाहेर गाठले. अश्वजितला खुशाली विचारून सारीपुत्त म्हणाला, आयुष्यमान, आपला चेहरा अतिशय प्रसन्न दिसतो आहे.
आपले गुरु कोण? आपण कोणत्या धर्मास अनुसरून वागता? अश्वजित आयुष्यमान शाक्य कुळातून निघून प्रवज्जा घेतलेला महाश्रमण आहे. तो भगवान माझा गुरु आहे. त्या भगवंताच्या धम्मास अनुसरून मी वागतो. सारिपुत्त, आपल्या गुरुचा धर्म कोणता? ते कोणत्या मताचे प्रतिपादन करतात? अश्वजित, मी या पंथात नुकताच आलो आहे. त्यामुळे माझ्या गुरुचा धम्म मला सविस्तर सांगता येणार नाही, पण मी तो थोडक्यात सांगू शकेन. सारिपुत्त, थोडक्यात किंवा विस्ताराने सांगा. भावार्थ सांगा म्हणजे झाले. पुष्कळ शब्द घेऊन काय करायचे? अश्वजित, कारणांपासून उत्पन्न झालेले जे पदार्थ, पंचस्कंधी दुःखद पदार्थ, त्यांचे कारण तथागतांनी सांगितले आहे आणि त्याचा निरोध कसा होतो हेही तथागतांनी सांगितले आहे. हेच महाश्रमणाचे मत आहे. हे ऐकून सारिपुत्ताचे अंतःकरणात चक्क प्रकाश पडला. जेथे दुःख उत्पन्न होते तिथे त्याचा निरोध सुद्धा झाला पाहिजे आणि हाच तो मोक्षाचा मार्ग असल्याची त्याची खात्री झाली. त्याने तात्काळ मोग्गालानला जाऊन सांगितले. मोग्गालन म्हणाला, हया पंथात आमच्या आश्रयाने राहणाऱ्या दोनशे पन्नास श्रमणांना सुद्धा ही गोष्ट कळवू की आम्ही तथागतांच्या पंथात जाण्याचा निश्चय केला आहे. तुमची जर इच्छा असेल तर आमच्या सोबत चला. हा विचार संजय परिव्राजकाला सुद्धा कळविला. मात्र संजय म्हणाला, तुम्ही असे करू नका. आपण तिघेही या पारिव्राजक संघाचे प्रमुख होऊया. सारिपुत्त आणि मोग्गालांनी संजयचे म्हणणे ऐकले नाही आणि आपल्या आश्रयाने राहणाऱ्या दोनशे पन्नास परिव्राजकांना घेऊन ते तथागतांकडे घेऊन गेले. यावेळी तथागत वेळुवनात राहण्यास होते. तथागतांनी सारिपुत्त आणि मोग्गालन येत असल्याचे पाहून ते भिक्षूंना म्हणाले, कोलित आणि उपतिश हे दोघे इकडे येत आहेत. ते माझे अग्रश्रावक होतील. दोघे आपल्या साथीदारांसह तथागता जवळ जाऊन सर्वांना भिक्षू संघात घेण्याची विनंती केली. तथागत म्हणाले, भिक्षू हो, इकडे या धम्माचे उत्तम विवरण केले आहे. दुःखाचा पूर्णपणे उच्छेद करण्यासाठी ब्रह्मचर्याचे आचरण करा. हीच तुमची उपसंपदा झाली असे म्हणून त्यांना संघात घेतले. त्रिपिटकात या दोघांची थोरवी अवर्णनीय आहे. सुत्तपिटकात सारिपुत्ताने उपदेश केलेली पुष्कळ सुत्ते आहेत. मोग्गालांच्या योगसिद्धीबाबत सुत्त आणि विनय पिटकात अनेक गोष्टी उपलब्ध आहेत. तथागत म्हणतात, भिक्षू हो, माझ्या महाज्ञानी भिक्षू श्रावकात सारिपुत्त श्रेष्ठ आहे. भिक्षू हो, माझ्या बुद्धिमान भिक्षू श्रावकात महामोग्गलान श्रेष्ठ आहे. असे म्हणतात की महामोग्गलांची कांती ही निळ्या कमळा समान होती. आजही श्रीलंकेत त्यांची प्रतिमा निळ्या रंगाची बनवली जाते. महामोग्गलान व सारिपुत्त यांचे वय तथागत गौतम बुद्धांपेक्षा अधिक होते. महामोग्गलानच प्रभाव तत्कालीन समाजमनावर अधिक होता. तथागतांच्या सांगण्यावरून राजगृहला महामोग्गलांच्या मृत्यूनंतर त्यांच्या अवशेषावर भव्य स्तूप उभारण्यात आला. सांचीचा जो भव्य स्तूप आहे तेथेही सारिपुत्त व महामोग्गलान यांच्या अस्थी ठेवण्यात आल्या आहेत. दरवर्षी कार्तिक अमावस्येला त्या अस्थी जनतेच्या दर्शनासाठी ठेवण्यात येतात. धोनसाख जातकमध्ये तसेच विनय पिटकातील चुल्लवग्ग आणि अंगुत्तर निकायमध्ये बोधी राजकुमाराने बुद्धांचे स्वागत त्याच्या संसुमारगिरी येथील कोकंद राजमहालात केल्याचा उल्लेख आहे. थेरगाथानुसार ज्येष्ठ स्थवीर सिरीमंड यांचे जन्मगाव देखील संसुमारगिरी नगरी होय व येथेच त्यांची प्रवर्जा झाली होती. बुद्धांचे अग्रशिष्य महामोग्गल्लान याच पर्वतावर अर्हत झाले होते. बुद्ध म्हणतात, सारिपुत्त व मोग्गलान यांचेशी सौख्य बाळगा, त्यांचा कित्ता गिरवा, कारण ते समंजस आणि आपल्या धम्मबंधूसाठी पाठीराखे आहेत. सारिपुत्त आईसारखे आणि मोग्गलान सेवा करणाऱ्या दाईसारखे आहेत. सारिपुत्त तुम्हाला निब्बाणाकडे जाणाऱ्या प्रवाहात सोडून देण्यास समर्थ आहेत, तर मोग्गलान तुमच्यातील अत्युच्च आदर्शाचे दर्शन करून देण्यास सक्षम आहेत. चार आर्यसत्यांचे दर्शन, आकलन, मीमांसा स्पष्ट करून देण्यात सारिपुत्ताचा हातखंडा आहे. अशा प्रकारे तथागतांनी त्यांचा गुणांचा गौरव केला होता. भवतु सब मंगल. साधू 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 साधू.